जो भारताच्या विषयी वाईट भूमिका ठेवून औरंगजेब असेल किंवा पाकिस्तान असेल यांचे स्टेटस ठेवतो, त्यावेळेस जसा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आणि नेता पेटतो, तो हिंदुत्ववादी नेता आणि कार्यकर्ता राखी सावंतच्या बाबतीमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्यानंतर का पेटून उठला नाही? दिवसात त्यांना मारण्यात आलेलं नाही, त्यांनीच अठ्ठावीस लोक मारली. किती मोठं दुर्दैव आहे. असे काश्मीरच्या कुठल्या जंगलामध्ये घुसले जिथं आपली मिलिटरी किंवा पोलीस पोहोचू शकत नाही, याचाही तुम्ही आम्ही भारतीय कधी विचार करणार आहोत की नाही? का ते चार दहशतवादी सापडलेले नाहीत? जर राखी सावंतची हिंमत एवढी होत असेल, ती हलकट घाणेरड्या वृत्तीची महिला, तिला सगळं कळतं, तिला सगळा स्टंट करायचा आहे, या गोष्टीसाठी जर ती त्या पाकड्यांचा जयघोष करत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, तर त्या राखी सावंतवर तात्काळ अटकेची कारवाई का होत नाही? पाकड्यांचा जिंदाबाद म्हणणाऱ्या विकृतींवर खरं तर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. राखी सावंत असेल किंवा कुणी असेल, यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. या भारताच्या आतमध्ये सुद्धा पाकिस्तान समर्थक आहेत. या नराधमांना तर ठेचून ठेचून मारलं पाहिजे, कायद्याने शिक्षा केली पाहिजे. बरेच पाकिस्तानच्या दहशतवादींनी महा भारतामध्ये घुसून, पहलगाममध्ये घुसून निष्पाप लोकांना अमानुष पद्धतीनं गोळीबार केला, तरी सुद्धा काही तथाकथित विकृत मानसिकतेचे त्या फालतू नटी जी आहे राखी सावंत, तिच्यापासून काही गल्लीबोळामध्ये मो व्हॉट्सअपला स्टेटस काय ठेवतात, घोषणाबाजी काय करतात, पाकिस्तानचा जय जय करतात, पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात, त्या पाकड्यांचा जिंदाबाद म्हणणाऱ्या विकृतींवर खरं तर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. राखी सावंत असेल किंवा कुणी असेल, यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. यांच्यात हिंमत कशी काय होते भारताविषयी वाईट बोलण्याची? पाकिस्तानचा जय जयकार जर राखी सावंतला करावासा वाटतो, ही भारतासाठी किती शरमेची गोष्ट आहे. आणि तिच्या बातम्या होतात, ती पाकिस्तानचा झेंडा घेऊन ती जय जयकार करते. ही पाकिस्तानचा जय जयकार करण्याची गरज काय? पाकिस्तानचा जयघोष करण्याची गरज काय? पाकिस्तानचं उद उद करणं म्हणजे भारताचा निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. हे भारतीय का खपवून घेतात? मला सगळ्यात एक गोष्टीचं आश्चर्य वाटलं.
जर एखाद्या मुसलमानाने जो भारताच्या विषयी वाईट भूमिका ठेवून औरंगजेब असेल किंवा पाकिस्तान असेल यांचे स्टेटस ठेवतो, त्यावेळेस जसा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आणि नेता पेटतो, तो हिंदुत्ववादी नेता आणि कार्यकर्ता राखी सावंतच्या बाबतीमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्यानंतर का पेटून उठला नाही? राखी सावंतवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली पाहिजे असा का म्हणाला नाही? तिला पाकिस्तान मधून मध्ये हकलून द्यावं भारतीयांनी यासाठी का प्रयत्न होत नाहीत? जर राखी सावंतची हिंमत एवढी होत असेल, ती हलकट घाणेरड्या वृत्तीची महिला, तिला सगळं कळतं, तिला सगळा स्टंट करायचा आहे, या गोष्टीसाठी जर ती त्या पाकड्यांचा जयघोष करत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, तर त्या राखी सावंतवर तात्काळ अटकेची कारवाई का होत नाही? का महाराष्ट्र पोलीस आणि देशातली पोलीस यंत्रणा का तिचे लांगुल चालन करते, हा सुद्धा संशोधनाचा विषय. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, भारत माता की जय, जय हिंद, जय भारत, संविधान जिंदाबाद. या देशात भारतीय राज्यघटना आहे आणि जो जो देश विरोधी आणि शत्रू राष्ट्रांचं समर्थन करतो, जो शत्रूचं जिंदाबादच्या घोषणा देतो, तो त्या दहशतवाद्यांपेक्षा डेंजर आहे. पण ही हरामखोर मंडळी, ही नालायक मंडळी, विकृत मंडळी भारतात राहून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा जर देत असतील तर ही भारतातली कीड नष्ट केली पाहिजे आणि अशा लोकांवर कायद्याने तर कठोर शासन केलं पाहिजे. विचार करा, जे भारतासाठी सैनिक म्हणून लढतात, जे भारताचे सेवेमध्ये आयुष्य घालवतात किंवा जे या देशासाठी बलिदान करतात, त्यांच्या मनाला किती वाईट वाटत असेल ज्यावेळेस भारतातली एखादी लेडीज, एखादी स्त्री, एखादी महिला पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत असेल. भारतातला एखादा माणूस, तो कुठल्याही धर्माचा असू द्या, तो जर पाकिस्तानची हेरगिरी करत असेल, किती वाईट गोष्ट आहे. तो पाकिस्तानला भारतातली माहिती देत असेल, किती वाईट गोष्ट आहे. भारतातला तो प्रदीप कुरुलकर नावाचा प्रदीप कुरुलकर हा भारताच्या संरक्षण विभागामध्ये एका उच्च पदावर काम करत असताना सुद्धा तो मनुवादी मानसिकतेचा असताना, घाणेरडी विचारधारा त्याची असताना, तो भारताच्या सेवेमध्ये काम करत असताना भारताची जर गुप्त माहिती पाकिस्तानमध्ये जर देत असेल आणि त्याला अटक केली जात असेल तर त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा चालवला गेला पाहिजे असं तुमचं माझं म्हणणं असेल तर राखी सावंतवर सुद्धा त्याच पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. काय गप्प बसायचं?
कोण आहे तिचं पाकिस्तानमध्ये? ती पाकिस्तान धार्जिनी असेल, आम्हाला ते चालणार नाही. आणि ती जर स्टंट करत असेल, ती जर पाकिस्तानचा झेंडा आणि घोषणाबाजी करत असेल, तर इथल्या छुप्या अंतर्गत शत्रूंना, पाकिस्तान प्रेमींना बळ देण्याचा प्रकार आहे. म्हणजे मीठ भारताचं खायचं, भारतामध्ये राहायचं आणि गुणगान शत्रू राष्ट्राचं गायचं नाही चालणार, नाही खपवून घेणार. आणि ह्या गोष्टी त्या ठिकाणी का सहन केल्या? मित्रांनो, सगळ्यात दुर्दैव काय आहे, ती जर मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याची नैतिक जबाबदारी, राज्याच्या गृहमंत्र्याची नैतिक जबाबदारी, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची आणि मंत्रिमंडळाची नैतिक जबाबदारी आहे की ती जर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत असेल, तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेता, तुमचं हिंदुत्व कसं काय सरकारमधलं झोपलं? केंद्रातली सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुमचं हिंदुत्व झोपू देऊ नका. तिला अजून अटक झाल्याची बातमी का प्रसिद्ध झाली नाही? ती भारताच्या बाहेर पळून गेली का? ती भारतातून घोषणाबाजी करून भारताच्या बाहेर निघून गेली का? आणि अजून तिच्यावर पोलिसांनी कुठलीच कारवाई केलेली दिसत नाही. तिच्या जर नाही मुसक्या आवळल्या तर भारतामध्ये पाकिस्तान समर्थक तयार होतील, ही भीती भारताला वाटत नाही का? गंभीर गोष्ट आहे, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, विचार करत असताना भारतातल्या नागरिकांना संकटात आणणारी गोष्ट आहे. हे तेच पाकिस्तान धार्जिणी हरामखोर घाणेरडी मंडळी आहे. जी मंडळी, लक्षात घ्या, जी मंडळी छुपी भारतातली माहिती त्यांना देतात किंवा ते दहशतवादी भारतामध्ये घुसतात आणि त्यांच्यासाठी जय म्हणण्याची हिंमत इथल्या गद्दार भारतीयांमध्ये येते, याचा अर्थ यांच्या रक्तात खोट आहे आणि तसली लोक भारतात ठेवू नये. नाही तर थेट त्यांना दहशतवाद्यांना ज्या पद्धतीचं कठोर शासन केलं जातं कायद्याने, तसंच यांना सुद्धा केलं पाहिजे. ही फार भयानक गोष्ट आहे. माझी या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आणि खास करून हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे आणि विनंती करायची, का हो हिंदुत्ववादी नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि सरकारमधल्या लोकांना त्या राखी सावंत बद्दल कुणीही चकार शब्द का काढला नाही? ती पाकिस्तान जिंदाबाद म्हणली, फक्त ती राखी सावंत आहे म्हणून तिच्याविषयी बोलत नाही, तिला अटक करत नाही का? किंवा लक्षात घ्या, तिच्या जागेवर जर एखादा मुस्लिम असता तर महाराष्ट्र बंद केला असता किंवा पेटवला असता. कारण बऱ्याच ठिकाणी असं कोण काय करत असेल, पहिली तिथं त्यांचे धार्मिक स्थळ पाडतात, त्यांच्या घरात घुसतात. ही हिंमत बरं, केंद्रात आणि राज्यात सरकार आहेत, सरकार काम करतायत, जिवंत आहेत असं म्हणूया, तरी सुद्धा प्रशासनाला राखी सावंत महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देशभरात कुठल्याही कानाकोपऱ्यात लपलेले असो किंवा राहत असो किंवा पळून गेलेले असो, कुठंही असू द्या, तिच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. कारण तिची हिंमत वाढते, तिला बळ दिलं जातंय आणि बळ देणारे हे सगळ्यात जास्त घातकी आहेत. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला माहिती आहे आपला पाकिस्तान शत्रू आहे, पण शत्रू घुसखोरी करून कारवाई करतो आपल्याला कळतंय. पण जे अंतर्गत घुसलेले शत्रू आहेत, जे इथंच जन्माला आले आणि इथंच राहतात, हे किती डेंजर आहे. सगळ्यात वाईट गोष्ट, ज्या दहशतवादी पहलगाम मध्ये घुसले होते, सरकारचं दुर्दैव आहे म्हणा, केंद्र सरकारचं किंवा राज्य सरकारांचं, काश्मीर सरकाराचं किंवा तिथली पोलीस यंत्रणा तर सगळी केंद्राच्या हातात आहे, केंद्र केंद्रशासित प्रदेश असल्यामुळे. मग तसल्या त्या ठिकाणच्या भागामध्ये सुद्धा एवढा हल्ला होऊन ते चार दहशतवादी अजूनही सापडलेले नाहीत. तेरा दिवसात त्यांना मारण्यात आलेलं नाही, त्यांनी अठ्ठावीस लोक मारली. किती मोठं दुर्दैव आहे. असे काश्मीरच्या कुठल्या जंगलामध्ये घुसले जिथं आपली मिलिटरी किंवा पोलीस पोहोचू शकत नाही, याचाही तुम्ही आम्ही भारतीय कधी विचार करणार आहोत की नाही? का ते चार दहशतवादी सापडलेले नाहीत? आणि ते चार दहशतवादी जर सापडत नसतील तर हे समर्थक दहशतवादी सुद्धा त्यांच्या इशाऱ्याने काम करत असतील असं का कोणाला वाटत नाही? त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, एवढीच माफक अपेक्षा आहे. राखी सावंतवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, राखी सावंतला भारतातून हकललं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, राखी सावंतला दहशतवाद्याप्रमाणेच ट्रीट करून ती पाकिस्तान जिंदाबाद म्हणाली म्हणून हा गंभीर गुन्हा आहे, म्हणून तिला जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे, तिच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. अशी हिंमत कुणीही केली नाही पाहिजे, असा कायदा सुद्धा राबवला पाहिजे, कायद्याचा धाक दाखवला पाहिजे, पोलिसी हिसका दाखवला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. पण भारताच्या विरोधात बोलणाऱ्यांनी आणि शत्रूंचं समर्थन करणाऱ्यांनी या भारतात राहण्याचा राखी सावंत सहित कुठल्याही अंतर्गत दहशतवाद्यांना नैतिक अधिकार नाही. हल्ला करणारे जसे गुन्हेगार असतात, दहशतवादी असतात, तसा शत्रू राष्ट्रांचं समर्थन करणारे सुद्धा तितकेच गुन्हेगार आहेत, हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.